माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या घरी गणरायाचे आगमन. गणेशोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून घरोघरी सण सार्वजनिक मंडळमध्ये गणरायाचे आगमन झाले. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वसंतनगर येथील साई सुभाष निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. चिखलीकर कुटुंबाने मोठ्या भक्तिभावाने गणरायाची आरती करून प्राणप्रतिष्ठा केली. शेतकरी राजाला सुखी ठेव असं साकडे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी गणरायाकडे घातले.
आज गणरायाचं आगमन अतिशय उत्साहामध्ये आणि आनंददायी वातावरणामध्ये झाले. गणरायाची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा झाली, पूजा पण झाली. गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामधून शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्या संकट त्यांचं दूर व्हावं आणि महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्यावर असे काही संकट पडले आणि संकट मोचन आहे, त्या संकटातून मुक्ती मिळावी अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली. सुखी समृद्धी महाराष्ट्र, सुखी समृद्धी जिल्हा व्हावा ही प्रार्थना गणरायाच्या चरणी केली. विघ्नहर्ता संकटमोचन आपण कितीतरी विश्लेषण राहावं आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आगमनामुळं निश्चित सर्वांचे संकट दूर होतील, मला विश्वास आहे आणि माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना.